महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण विशेष वर्ग 1ची बदली प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे ते पाहणार आहोत. तर जागा निश्चिती झाल्यानंतर, जागा निश्चितीची कारवाई पूर्ण झाल्यानंतर बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात येईल. विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसाची मुदत देण्यात येईल. तदनंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग यांच्या बदल्या करण्यात येतील. त्या सर्वप्रथम सेवा ज्येष्ठता यादी लावण्यात येईल. विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांना केवळ त्यांच्या विनंतीवरून बदली देण्यात येईल. ज्या विशेष संवर्गातील शिक्षकांना बदली नको असेल, मात्र त्यांचे नाव बदलीस पात्र शिक्षकांच्या यादीत आल्यास त्यांनी जे आहेत जोडपत्र विवरणपत्र क्रमांक 3मध्ये स्वघोषणापत्र लिहून देणे आवश्यक आहे, जर त्यांना बदलीस नकार द्यायचा असेल तर. विशेष संवर्गातील विनंती बदलीसाठी प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकांच्या व्याख्येतील नमूद केलेल्या क्रमवारीनुसारच राहणार आहे. यादीनुसार विशेष संवर्गाची जी यादी आहे त्यानुसार त्यांचा क्रम राहणार आहे. एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये अनेक कर्मचाऱ्यांची विनंती बदली मागितली असल्यास सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांचा विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर जर सेवा ज्येष्ठता समान असेल तर वयाने जे ज्येष्ठ आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. बदल्यासाठी प्राधान्यक्रमानुसार यादी तयार करण्यात येणार आहे आणि यादीच्या आधारे बदली करताना शिक्षकांचा पसंतीक्रम विचारात घेऊन ज्या शाळांमध्ये बदली पात्र शिक्षक उपलब्ध असतील त्या शाळेत प्राधान्यानुसार शिक्षकाची बदली करण्यात येईल. जर एखाद्या विशेष संवर्ग शिक्षकाला त्याच्या पसंतीक्रमाप्रमाणे एकाही शाळेमध्ये बदली देता आली नाही तर त्यांची बदली विशेष संवर्ग भाग 1मधून होणार नाही. तथापि त्यांनी विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत विनंती बदलीसाठी होकार दर्शवला असल्यास व दिलेला पर्याय उपलब्ध न झाल्यास, तसेच असा शिक्षक पुढील बदली संवर्गामध्ये पात्र होत असल्यास संबंधित टप्प्यावर असा शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये सहभागी राहील.
विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील 3 वर्ष विनंती बदलीस अर्ज करता येणार नाही, असं शासन निर्णयामध्ये नमूद आहे. परंतु नंतर एक आता लेटर आलेलं आहे की संवर्ग 1 आणि संवर्ग 2साठी कोणतीही अट नाही, असं पण लेटर आता एप्रिलमध्ये आलेलं आहे. विशेष संवर्ग भाग 1मधले गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे सार्वजनिक आरोग्य विभाग शासन क्रमांक यांचं दिव्यांगत्वाबाबतचं ऑनलाईन UID प्रमाणपत्र, दिव्यांगत्वाबाबतचे ऑनलाईन UID प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणं आवश्यक आहे, बंधनकारक आहे. आणि अर्ज व दिव्यांग प्रमाणपत्रासंबंधित गटाचे गटविकास अधिकारी, गटशिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांची जी समिती आहे त्रिसदस्यीय, ती त्याचा निर्णय घेणार आहे प्रमाणपत्राबाबतचा. त्यामुळं UID जे प्रमाणपत्र आहे ते गरजेचं आहे प्रत्येकासाठी. तर अशा पद्धतीनं आपण संवर्ग 1 बाबतच्या बदल्या कशा होणार आहेत, अगोदर ज्येष्ठता यादी तयार करण्यात येणार आहे आणि पसंतीक्रमानुसार बदली होणार आहे, पण त्यासाठी UID प्रमाणपत्र पण आवश्यक आहे. अशा पद्धतीनं GRनुसार आपण विशेष वर्ग शिक्षक भाग 1ची बदली प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन बदली संदर्भातील व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद.